उन्हाळ्याच्या दिवसात भाजीपोळी खाण्याचा कंटाळा येतो, अशा वेळेस चटपटीत खाऊसं वाटतं. त्यासाठी अगदी 2 मिनिटात इथे आपण कैरीचं ताजं लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी एक मध्यम आकाराची मी Kairi घेतली, धुवून मस्तपैकी ती बारीक फोड्या तिच्या करून घेतलेल्या आहेत. चाकूने घरीच आपण ह्या फोड्या करायच्या आहेत, मीडियम आकाराच्या, मध्यम आकाराच्या करायच्या. त्याच्यानंतर मी फोडणीसाठी जिरं मोहरी घेतली, चवीसाठी मीठ घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे. गूळ जेवढं जास्त घालणार तेवढं त्या लोणच्याला पाणी छान सुटतं आणि ते चाटून चाटून खाण्यात मस्त छान चव येते. मला सांगतानाही तोंडाला पाणी सुटतंय. <laughs> इथे बघा मी थोडीशी लाल पावडर घेतली आहे, ही लाल अंबारी पावडर, मिरची पावडर घेतली आहे, विकतची आहे. त्यानंतर थोडीशी इथं मी हळद घालणार आहे चवीपुरता. तर चला आपण सुरुवातीला आता काय करायचं, तर आपण जे कैरीची फोड आहे त्याला हे सगळं हळद, मीठ, गूळ घालून घ्यायचं, सगळं त्याला लावायचं आणि त्यानंतर आपण फोडणी करायची. इथं मी ते एका बाऊल घेतलं आहे, त्याच्यामध्ये कैरीच्या ज्या फोड्या केलेल्या होत्या त्या टाकलेल्या आहेत. आता थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा मी इथं मीठ घालते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद घालते आहे किंचितशी, त्याच्यानंतर लाल पावडर घालते आहे. इथं मी जास्त तिखट करणार नाही कारण माझं छोटंसं बच्चू ते पण खाणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट जास्त कमी जास्त करू शकता. इथे मी गूळ घेतलेला आहे, भरपूर सारा गूळ घालायचा आणि ते गुळाचं आणि मिठाचं मिश्रण झाल्यानंतर जे सुंदर असं त्याला त्या लोणच्याला पाणी सुटतं. एकत्र छानपैकी ते गूळ त्या कैरीला लावून घ्यायचा, सगळं मिश्रण एकत्र हलवून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅस पेटवून घ्यायचा. गॅस पेटवून त्याच्यावरती आपल्याला जे आपण फोडणीसाठी जे आपल्याकडे कढई असेल किंवा आपलं भांडं असेल ते आपण गरम करून ठेवायचं. त्यात तेल ओतायचं, अर्धा चमचा तेल टाकून मोहरी चांगली तडतडू द्यायची, त्यात जिरं टाकायचं, फोडणी गार झाली की तडका द्यायचा.
ह्याचा वाव, मस्त आपली फोडणी बसलेली आहे. गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा, जेवढा गूळ आपल्या ह्याच्यात मिक्स होणार आणि त्याला पाणी छान सुटतं गुळाने, मीठ आणि गुळाने पाणी छान सुटतं.
हार्डली मैत्रिणींनो 2 मिनिटात हे लोणचं झालं. कच्च्या कैरीचं ताजं लोणचं खूप छान लागतं, मस्त तोंडाला चव येते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.